जय महाराष्ट्र मित्रांनो, एक 4-5 दिवसापूर्वी काही फॉलोअर्स बोलले की कृती करताना त्यांच्या अंगामध्ये धाडस नाही आहे, बळ नाही आहे, त्यांना नैराश्य येतं. तर ज्ञानेश्वरीमध्ये काही वाक्य वाचनात आलेली होती, ती तुम्हाला सांगतो. धाडस म्हणजे काय, अंगात बळ निर्माण होणं म्हणजे काय? आपले शिवाजी महाराज आणि मावळे ज्यावेळी लढाईला जायचे त्यावेळी त्यांच्या अंगामध्ये प्रचंड बळ यायचं, साहस निर्माण व्हायचं. कोणतीही लढाई ते हारायचे नाहीत, सोडायचे नाहीत. पूर्ण आपलं जीव गेला तरी बेहतर, पण ती लढाई काय करायचे, स्वराज्यासाठी जिंकायचेच. मग एवढं असीम साहस, अंगामध्ये बळ कुठून यायचं मित्रांनो? आपलं जे निर्माण झालेलं आहे ते युनिव्हर्सकडून झालेलं आहे. म्हणजे चंद्र, सूर्य, हवा, पाणी, अग्नी यांच्यापासून आपली निर्माण झालेलं आहे. तर यांचा काही ऊर्जेचा अंश जो असतो ना, तो आपल्या शरीरामध्ये असतो. तो हा अंश ज्यावेळी जागृत होतो म्हणजेच आपल्या अंगामध्ये बळ येतं. हा जर अंश निद्रिस्त अवस्थेत असेल तर आपल्याला नैराश्य येतं, भीती वाटते. तर ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हटलेलं आहे की ज्यावेळी चंद्र, सूर्य, हवा, पाणी, अग्नी यांचा अंश आपल्या शरीरात प्रवेश करणं किंवा तो जागृत होणं, त्याचवेळी काय होतं, आपल्या अंगामध्ये धाडस, बळ वाढतं. आपल्याला लहानपणी घरामध्ये आई वडील काय सांगायचे, घरात काय बसलायस, बाहेर जाय ना, घरात बसून बळ वाढतं का, घरात बसून साहस वाढतं का, बाहेर जा, फिरून ये. तर ज्यावेळी आपण अनोळखी ठिकाणी फिरायला जातो, बाहेर फिरायला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी भेट देतो, ट्रेकिंग करतो, गड किल्ले पाहतो, अशा वेळी काय होतं, हा आपल्या शरीरातील जो अंश आहे चंद्र, सूर्य, हवा, पाणी, अग्नी यांचा, तो हळूहळू जागृत होतो आणि आपल्यामध्ये जे नैराश्य किंवा भीती आहे ती दूर होते आणि त्या जागी साहस, बळ निर्माण होतं. तर वयवर्ष 37 असताना आम्ही ज्यावेळी ट्रेकिंगला गेलेलो होतो राजगडच्या, त्यावेळी आम्ही खूप घाबरलेलो होतो चौघजण, जमल का जमल का, कारण आम्ही 40तली लोक, आम्हाला 5 तास 6 तास लागले पहिल्या वेळी राजगड चढायला. पण त्यानंतर जी आमच्या मनातील भीती निघून गेली आणि त्याच्या जागी पूर्ण साहस आणि बळ निर्माण झालं, त्याच्यानंतर मागं वळून पाहिलंच नाही. तर हे कशामुळे झालं, चंद्र, सूर्य, हवा, पाणी, अग्नी यांचा शरीरातील अंश जागा झाला आणि साहस, बळ वाढलं. बाहेर फिरा, ट्रेकिंग करा, अनोळखी ठिकाणी भेट द्या, त्यातून तुमचं नैराश्य जाईल, त्यातून तुम्हाला साहस, बळ मिळेल, भीती दूर होईल. धन्यवाद.